आषाढी एकादशी निमित्त सर्वत्र विठ्ठल नामाचा गजर दुमदुमत असताना नाशिकच्या त्र्यंबक नाका येथील जे.आर.मेहता पेट्रोल पंपावरही विठू नामाचा गजर करीत येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांचे स्वागत केले जात होते. आज सकाळी प्रारंभी विठ्ठलाची पूजा आरती झाली. त्यानंतर भाविकांना साबुदाणा खिचडी आणि केळी असे प्रसादाचे वाटप. याप्रसंगी विक्री अधिकारी Varprasad Palla, H P engineer head Anuranjan Rovi, Ajay Mehta, Manoj Chandak, Sameer Nagarkar, Ajay Patil, Gauri Khairnar, Aboli Lahamge, Kiran Khare, Pawan Chaudhari आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.